हाय, मी राजवीर. आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे. आता वीरांनी पण मेकअप.
करून घेते. इकडे ओटीचं सामान वगैरे भरून ठेवलंय आणि इकडे फळं, बोरं आणि ल तुळशीसाठी हार, गुलाबाची फुलं, कापूर, हळदी कुंकू, वस्त्रमाळ, इकडे अगरबत्ती, इकडे दिव्यात पण तेल ओतून ठेवलंय. आता तुळशीचं लग्न लावायच्या वेळेस ते पण लावून घेते.
ही तुळशीची रांगोळी.
हा वीरा दाखवते तुळशीची रांगोळी. ही बघा, इथे तुळशीची रांगोळी काढली. सुंदर असं मोराचा पंख, बासरी, इकडे तुलसी विवाह नाव टाकलंय. हे वीराने थोडं मोडलं इथे. अशी छान अशी रांगोळी काढली. इकडे मी बनवते नैवेद्यासाठी शिरा. आता माझं आणि राजवीरचं आवरून घेते. इकडे बघा, वीराचं आवरलंय, वीरा फिरायली आहे. वीराचं आज पटकन आवरलं आहे ना. आत्ताच आवरून झालंय माझं आणि राजवीरचं. वीराचं आधीच आवरलं होतं. चला तर मग आता पूजेचं साहित्य वगैरे तर सर्व जमा केलंय, आता पूजा करून घेऊया.
किती
फुलवातीचा दिवा कुठे आहे?
नाही, बघ वाच.
फुलवात
बघ माझ्याकडे काय आहे.
हा जाऊ दे, जाऊ दे ताई.
मम्मी दिदी.
आत्ताच पूजा करून झाली आहे. हे बघा, इकडे कृष्णांची मूर्ती आणि इकडे गणपती नैवेद्य ठेवले. इकडे राजवीर आणि वीरा बसलेत, आता लग्न लावायची वाट बघायला. चला आता लग्न लावून घेतो तुळशीचे, मग फटाके फोडायचे. इकडे राजवीर आता अंतरपाट घेऊन राजवीर आणि राजवीरचे पप्पा आता उभे राहिलेत. आता लग्न लावून घेतो.
चला.
पूजा झाली आहे आताच आणि आता मुलांना फटाके वाजवायचे. आता दीपावलीचा आज शेवटचा दिवस, तर म्हटलं चला मग आता मुलांना खाली घेऊन जाते फटाके वाजवण्यासाठी.
हा
हा हे बघा, राजवीर तर गेलाय, तर आम्ही जातो.
मम्मी इकडे.
मुलं आलेत आता फटाके फोडण्यासाठी खाली.
एक एक घे आपापलं.
माझ्या हा चल इथं पुढे इथं ठेव. चल इथं.
अगरबत्ती काही घ्या ना.
अगरबत्ती नाही, अगरबत्ती नाही लागत.
कोणते लसूण फटाकेत का?
हा
हा फोडा मग. अरे इकडे या ना पटांगणामध्ये, तिथं कशाला गेला?
पण कुठे ठेवायचे?
हातात दे माझे.
नाही
इथंच ठेवा.
नाही जमलं तुला.
तर
द्या.
खराब असेल दुसरं घे.
राजवीर वीरा बिडी बम फटाके फोडायलेत.
नाही खराब नाहीये, सगळं चांगले बघा.
राज
खराबच आहे ते.
पण कसं करायचं?
हम्म. मार खाली. हा.
उभा
हम्म.
वीराचे सगळे फटाके फुटायलेत. राजवीर बघ, तिला चांगलं कळालंय, आयडिया आली तिला कसे फोडायचे तर.
हम्म, धर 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 धर. ते याच्या पण फेकायचं राजू, बघायचं नाही. हे पांढऱ्या कोण फेकायचं असं.
खराब.
ऐका. अरे जा ना.
जा ना, काय नाही करत, जा, काय नाही
तो तुझ्याकडे बघतोय का तरी?
जा. ते पण तो जायला लागला की ते तोंड करते इकडं.
अरे जा ना राजवीर.
काय घाबरती, इकडं अलीकडं असतं ते. लांब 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 फिरवा.
लड्डू गोपाल.